बिडगावमध्ये वार्ड क्रमांक 6 वरती आपण आहो आणि बोगस मतदान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत आहे. वारंवार आक्षेप घेऊन सुद्धा आता वाडीचे मतदार या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं घर इथे कुठंच नाही आहे, त्यांचं राहणं इथं नाही आहे, त्यांनी याच्या आधी सुद्धा इथं कुठंच वास्तव्य केलेलं नाही आहे. या नगरीमधल्या सगळ्या लोकांनी आक्षेप घेतला, ते लोकांना सुद्धा तिकडे भगवण्यात आलेलं आहे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
इकडले बिडगावातले कोणी कार्यकर्ते असेल तर पाठवा, इथं बसलो आपण डायरेक्ट मतदान केंद्रासमोर. तिकडले लोक हलू देऊ, इकडलेच पाठवा. बोगस वोटिंग बहुत करून राहिले. हा, हे तुमचा आधार कार्ड दाखवा, आधार कार्ड दाखवा ना ताई, तुमचा आधार कार्ड. हे काय आधार कार्ड आहे ना तुमच्याजवळ? हे आधार कार्ड.
हे डुप्लिकेट इलेक्शन कार्डनी मतदान घेतलं.
आधार कार्ड दाखवा, आधार कार्ड, आधार कार्ड दाखवा.
झालं का मतदान? नाही, असे असे
नाही मतदान केलं तुम्ही? चालले मग आधार कार्ड घेऊन या ना. चालले म्हणते.
बोगस वोटिंग नाही.
नाही, असं होणारच आहे सर. तुम्ही जर सहकार्य करणार नसेल तर हे नाही. आता अर्ध्या तासामध्ये इथं 10,000 लोक जमा होईल तुम्ही असं कराल तर. कुठं राहता तुम्ही ताई? कुठं राहता, कुठं राहता?
अच्छा, बताओ बताओ तुम्हारा घर कहाँ है? चलो अभी, अभी चलो, चलो अभी, नहीं तो चलो ना अभी. तुम्हारा घर कहाँ है बताओ. नहीं, चला ना, धक्का नहीं.
घर दाखवा ना सर. अजून लोक बोलावी, त्यांना सांगा प्रामाणिकपणे प्रोसेस पार करा. आम्हाला नाही करायचं आहे. मग करू. बस 15 याच्यावर आम्ही काय करणार आहोत? 17 याच्यावर हेच सुरू आहे ना.
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे गई डालने अंदर गई डालने गई ना वो वाली लेडीज.
कोण? नाही नाही.
अरे गई ना भैया, लेके गए उसको, लेके गए उसको, अंदर लेके गए.
वो लेके गए क्या?
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हे शांत राहा सगळे.
तार मोबाईल कचर भैया.
शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
यांनी म्हटलं होतं की आम्ही बोगस वोटिंग नाही होऊ देणार.
2 मिनिट.
मला काही दाखवू नका.
एक मिनिट मॅडम.
मला सांगा, 30 जूनच्या आधी मी ऑब्जेक्शन घेतलं होतं.
तो विषय माहित नाहीये मला सध्या.
सीओला माहित आहे ना तुमच्या? सीओला, सीओला बोलवा सर, सीओला बोला, त्यांना माहिती.